माननीय शिवसेना प्रमुख हिंदू सम्राट सम्राट त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांनी जे शिकवणी दिली त्याप्रमाणे आम्ही काम करतो. 80% समाजसेवा, 20% राजकारण. तसेच आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री, या संभाजीनगर नाही, हा महाराष्ट्रामध्ये कितीतरी निधी, रोड असो, रस्ते असो, अगदी पाण्याची पण व्यवस्था आहे, ड्रेनेजचा आहे, नळाचा आहे, मोठी निधी देऊन यांनी अगदी प्रत्येक भागामध्ये आज बघितलं, संभाजीनगर जो मध्येचा भाग आहे, सिडको हडको तर थोडा महानगरपालिकेच्या ताब्यामध्ये असताना पण तो ग्रामीण भाग काही आलेला होता. हर्सुल असेल, मयूर पार्क असेल, हा इकडचा हर्सुलच्या बाजू पाठीमागचा आहे, रोजेबाग आहे, माझा स्वामी विवेकानंद नगर वार्ड आहे, बाजूचा रोजेबाग वार्ड आहे. या हडको सिडकोमध्ये बोलण्यासारखं आहे, तुम्हालाही मीडियावाल्याला माहिती आहे, जनतेला माहिती आहे. आणि प्रत्येक भागामध्ये त्यांनी सभागृह दिलेले सार्वजनिक सर्व जनतेच्या छोट्या मोठ्या कार्यक्रमाकरता, सार्वजनिक धार्मिक कार्यक्रम असो, काही दुःखासुखाचा असो, असं जयस्वाल साहेबाच्या माध्यमातून आमदार म्हणून या भागामध्ये जास्तीत जास्त विकासाचे कामं झालेले आहे. दुसरी गोष्ट, आमचे पालकमंत्री जेव्हापासून झाले, त्यांचंही संभाजीनगरचे पालकमंत्री असल्यामुळे त्यांचं खूप लक्ष आहे, जास्तीत जास्त विकास कसा होईल, पूर्ण याचा आडाखाडा घेऊन प्रत्येक भागामध्ये कसं जास्तीत जास्त निधी देता येईल ह्याकरताही त्यांनी प्रयत्न केले, दिलेली पण आहे. खासदार साहेबांचंही आज दिल्लीत असताना संभाजीनगरच्या लोकांनी पाठवलं, त्याप्रमाणेच ते बरेच ते आत्ताच निवडून आले, मला वाटतं एक वर्ष जवळपास काही झालं, पण बऱ्याच ठिकाणी उद्घाटन झाले. या भागामध्ये सभागृह त्यांनी घेतलेले आहे, आमच्या N12मध्ये 2-3 घेतलेले आहे. प्रत्येक भागामध्ये त्यांच्या या हडको सिडकोच्या मध्येच्या मतदारसंघामध्ये घेतलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं, आज आम्ही फिरतो या भागामध्ये, मी हडको सिडकोमध्ये शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने एकनाथ शिंदे साहेब आमच्याबरोबरच होते, त्याही वेळेला होते, आजही आमच्याबरोबर आहे. मला 4 वेळेला संधी भेटली निवडून द्यायची, या शहराचा स्टँडिंग कमिटीचा चेअरमन मला केलं. आणि आज माझ्यासोबत आमचे माजी नगरसेवक राजू अहिरे आहे, आमच्या पद्माताई शिंदे माजी नगर, त्यांच्या अश्विनीताई शिंदे त्या पण उभ्या आहे, बोरसेताई एक आमच्या शहर प्रमुख आणि आजच्या उमेदवार आहे, त्या बी त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये सक्षम आहे, काम करतात. आम्ही चौघं सोबत फिरत असताना लोकांकडून त्या लाडक्या बहिणीचं जे लाड केलं आमच्या नेत्यांनी आणि त्यांना जे काही मानधन दिलं त्याबद्दल ते खूपच खुश आहे. आणि त्या भागातलं ना जी बालिका आहे मुली आहे त्यांच्याही बाबतीत त्यांनी खूप मोठी कारवाई केली, कुठेतरी काही चुकीची घटना घडली तर. आणि शिवसैनिकाचे विचार असे आहे की अर्ध्या रात्री कोणताही संकट असो, हे शिवसेना प्रमुखांनी सगळ्यांना आम्हाला शिकवलेलं आहे. अर्ध्या रात्री कोणतंही संकट असो, हा शिवसैनिक केव्हाही पळत अर्ध्या रात्री संकटामध्ये नागरिकांकरता सेवा आणि सुरक्षा हे शिवसेना प्रमुखांनी शिकवली. त्या पद्धतीने आम्ही त्या भागामध्ये काम करत असतो आणि जनतेचा कौल खूप काही खूप चांगला आहे. विरोधक काही बोलतील आणि काही करतील, पण आज पाण्याची योजना जवळपास पाण्याच्या टाक्या जवळपास होत आल्या, पाईपलाईनचं काम चालू आहे. आत्ताच राजू अहिरे साहेबांनी सांगितलं की सिडकोकडून काही 8 कोटी आणि शासनाने काही कर्ज घेऊन 18 कोटी अजून पैसे घेतलेले आहे. थोड्या दिवसामध्ये, आम्ही खोटं बोलणार नाही नागरिकांना, नागरिकांची सर्वात जरा महत्त्वाची समस्या असेल तर पाणी थोडं मागे पुढे मागे पुढे होत असतं, पण थोड्या दिवसामध्ये हे पाईपलाईनचं पूर्ण काम झाल्यानंतर 24 तास या लोकांना पाणी मिळेल. आणि आज आम्ही असा शब्द देतो, आम्ही चारही उमेदवाराच्या वतीनं मी की आम्ही खूप भरघोस मतांनी नागरिकांनी निवडून द्यावा अशी विनंती करतो. आणि कोणत्याही संकटात, कोणत्याही काळात, केव्हाही अर्ध्या रात्री आम्हाला बोलवा, तुमच्या दुखाला सुखाला आम्ही असतो, राहू. हे विचार एकनाथ शिंदे साहेबांचे आहे, आमच्या आमदाराचे आहे, खासदाराचे आहे, पालकमंत्रीचे आहे. आम्ही जेव्हा काम करतो तर मोठे साहेबांचे विचार घेऊनच काम करतो. आमचे जे नेते आहे, नेतृत्व करताय एकनाथजी शिंदे आमचे मुख्य नेते, ते बी त्याच विचाराचे आहे. आम्ही म्हणून त्यांच्याबरोबर सर्व काम करतो. आणि सगळ्या नागरिकांना परत एकदा विनंती करतो की आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्यावं. विरोधक विरोधकच असतात, त्याला काही नसलं बी जर काहीतरी ते माल मसाला लावून काहीतरी बोलेल ते, पण आम्ही सर्वच नागरिक तुमच्या समोर, उमेदवार समोर आहे. आणि मग ह्या भागाचे हडको सिडकोचे नागरिक सर्व सुज्ञ आहे, ते विचार करूनच मतदान करतात. आणि आजपर्यंत सर्व सिडको हडको हा भाग शिवसेनेच्या पाठीमागे धनुष्यबाणलाच मतदान करतात. परत एकदा त्यांना विनंती करतो, त्यांनी धनुष्यबाणला मतदान करावं. सर्व नागरिकांना आमच्या प्रभागातल्या 7 नंबर प्रभागचे आम्ही चारही उमेदवार आहोत, चौघाला मतदान करून विजय करावा अशी विनंती नागरिकांना करतो.